सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या स्क्रीनवरती दिसते त्याप्रमाणे तीन विषय आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये असतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पहिल्यांदा आपण चर्चा या विषयावर करूया की चेब्रोलू लीला प्रसादराव वर्सेस आंध्र प्रदेश सरकार ही जी याचिका दोन हजार साली सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली आणि त्याचा निकाल दोन हजार वीसला त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसच्या संविधान पीठाने दिला. आणि आपल्याला माहिती आहे की चेब्रोलू लीला प्रसादराव वर्सेस आंध्र प्रदेश स्टेट हे जजमेंट काय आहे. या जजमेंटला माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर त्या ठिकाणी तेथील ज्या शिक्षक संघटना असतील, त्या क्षेत्रातल्या संघटना असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, त्या सर्वांनी दोन हजार वीसला लागोलाग रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं आणि रिव्ह्यू पिटिशन दाखल केल्यानंतर दोन हजार चोवीसला एप्रिल दोन हजार चोवीसला माननीय सुप्रीम कोर्टाने ते फेटाळून लावलं. आता हा विषय नेमका काय आहे तो आपण थोडक्यात समजून घेऊ. दुसरा विषय म्हणजे पेसा आणि नॉन पेसा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे जे पाच महिन्यापासून मानधन रखडलेलं आहे त्याची एकत्रित माहिती मागवलेली आहे. आणि तिसरा विषय शासकीय आश्रमशाळा ज्या आदिवासी विकास विभागाच्या आहेत त्यामध्ये बाह्यस्रोत भरतीची पुन्हा एकदा जाहिरात आलेली आहे आणि त्याचा अर्ज या संदर्भामध्ये या तीन विषयाशी निगडीत आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण डायरेक्टली थेट व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार वीसचं म्हणजे दोन हजार दोन ते दोन हजार वीस एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये जे सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित प्रकरण होतं त्याचं नाव होतं Chebrolu Leela Prasadarao versus Andhra Pradesh and state. आता यामध्ये तेलंगणा पण राज्य येतं आणि कारण आंध्रमधून ते वेगळं झालं. त्या प्रकरणाला त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं. थोडक्यात चेब्रोलू लीला प्रसादराव वर्सेस आंध्र प्रदेश हे जे जजमेंट आहे ते आपण धावतो समजून घेऊ, कारण याच्यावरती मी सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे. चेब्रुलू नावाची जी व्यक्ती आहे ती व्यक्ती तेथील हायकोर्टामध्ये गेली होती. शेड्यूल एरियामध्ये शंभर टक्के रिझर्वेशन तेथील स्थानिक आदिवासी लोकांना दिलं आणि इतर समाजाला रिझर्वेशन ठेवलं नाही याच्या विरोधात ते माननीय हायकोर्टपासून सुप्रीम कोर्टापर्यंत आले. सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार साली त्यांनी पिटिशन दाखल केली आणि पिटिशन दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी दोन हजार वीसला माननीय सुप्रीम कोर्टाने दोन हजार साली ते पिटिशन दाखल करून घेतलं. डायरी नंबर होता बारा पाचशे एक्कावन्न आणि ते प्रकरण दोन हजार वीसला निकाली काढलं. पाच जजेसचं बेंच होतं आणि पाच जजेसच्या या बेंचला आपण संविधान पीठ म्हणतो. संविधान पीठाने निर्णय हा त्या उमेदवार यांच्या किंवा पेसा क्षेत्रातल्या त्या आरक्षणाच्या, राज्यपालाने दिलेल्या आरक्षणाच्या विरोधात निकाल दिला. आणि त्यानंतर लगोलग तेथील संघटनांनी, आपण हे बघतोय, ते जजमेंटच बघतोय, रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे. म्हणजे एवढे रिव्ह्यू पिटिशन तुम्ही अक्षरशः ऑनलाईन जर बघितला तर विविध शिक्षक संघटना, सामाजिक संघटना यांनी हे रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं आणि त्यांनी एकच मागणी केली की बाबा हे जे प्रकरण आहे, दिलेलं दिलेली जी ऑर्डर आहे छत्तीस झिरो नऊ ऑफ दोन हजार दोनची, ते सिव्हिल ॲप्लिकेशन पुन्हा एकदा चर्चेला यायला हवं आणि त्यामध्ये मोठ्या बेंचकडे हे वर्ग करण्यात यावं, कारण पाच जजेसचं बेंच होतं आणि आमचं अजूनही काही म्हणणं आहे ते ऐकण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विनंती केली. आता या पाच जजेसमध्ये माजी चीफ जस्टिस राजीव खन्ना साहेब स्वतः होते, जस्टिस अनिरुद्ध बोस, जस्टिस बेला त्रिवेदी, जस्टिस दीपंकर दत्ता आणि जस्टिस संजय कुमार या पाच जजेसचं बेंच यांनी पुन्हा एकदा या रिपिटिशनवरती हेअरिंग्स घेतल्या आणि काय म्हटलं ते आपण एकदा थोडक्यात बघू. चेब्रुलूचं जजमेंट बावीस एप्रिल दोन हजार वीसला आल्यानंतर आंध्र प्रदेश सरकारने दोन हजारला शंभर टक्के एस टी आरक्षण अनुसूचित क्षेत्रातील शिक्षक पदासाठी दिलं होतं. माननीय सुप्रीम कोर्टाने ते असंविधानिक ठरवलं आणि त्यांनी असं म्हटलं की ऑलरेडी आरक्षणाची मर्यादा आपण पन्नास टक्के घालून दिलेली आहे आणि ते ओलांडू शकत नाही. फक्त एस टी लोकांना जर रिझर्वेशन दिलं तर इतर समाजावरती अन्याय होतो. राज्यपालाला फिफ्थ शेड्यूल पाचव्या अनुसूचीच्या अंतर्गत अधिकार आहेत, पण ते फंडामेंटल राईट्स इक्वॅलिटीच्या बाबतीमध्ये म्हणजे राईट टू इक्वॅलिटी ते तोडू शकत नाही. त्यामुळे शंभर टक्के जर रिझर्वेशन होतं ते शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून रद्द केलं आणि सर्वांसाठी ते खुलं केलं. खूप मोठं जजमेंट आहे, पण थोडक्यात हे मी या ठिकाणी सांगितलं आहे. याला अनुसरून तेथील संघटनांनी रिपिटिशन दाखल केलं होतं. दोन हजार वीसच्या निर्णयाविरोधात म्हणजे चेब्रुलूच्या निर्णयाविरोधात रिव्ह्यू पिटिशन याचिका फाईल झाल्या. अर्जदाराने विनंती केली की हे प्रकरण एकदा पुन्हा विचारात घ्यावं, पण सुप्रीम कोर्टाने ते रिव्ह्यू पिटिशन ओपन कोर्टमध्ये ऐकण्याची जी मागणी होती ती नाकारली.
आणि सर्व कागदपत्रे पाहिल्यानंतर म्हणजे रिव्ह्यू पिटिशनकर्त्यांचे सर्व कागदपत्र पाहिल्यानंतर बावीस एप्रिल दोन हजार वीसच्या निर्णयात बदल करण्यासारखे काहीही नाही आणि त्यामुळे दोन हजार वीसचं चेब्रुलूचं जे काही जजमेंट होतं ते कायम ठेवलं, तो निर्णय जशाच्या तसा कायम ठेवला, त्यामध्ये कुठलाही बदल केला नाही आणि रिव्ह्यू पिटिशनच्या सगळ्या याचिका फेटाळून लावल्या. तर असं एकंदरीत हे जे प्रकरण आहे हे हे जे प्रकरण आहे हे Chebrolu Leela Prasadarao versus Andhra Pradesh and other state यापैकी बऱ्याच जणांचं म्हणणं होतं, कारण मला काही जणांचं म्हणणं होतं की सर चेब्रुलूला रिपिटेशन रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे तेथील लोकांनी, तर ह्याच्यात काय सत्यता आहे ते आम्हाला सांगावं. तर मित्रांनो, जरूर रिपिटिशन दोन हजार वीसला आलेल्या जजमेंटच्या अगेन्स्ट लगेच फाईल दाखल केलं होतं, पण त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाने ते दोन हजार चोवीसला फेटाळून लावलेलं आहे आणि चेब्रुलूचं दोन हजार वीसचं जजमेंटच कायम ठेवलेलं आहे, कारण सर्व याचिकाच फेटाळून लावल्यामुळे चेब्रुलूचं जजमेंट हे आजही जशाच्या तसं आहे. त्यामुळे हाच सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय असेल, त्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. तर हे रिव्ह्यू पिटिशनच्या बाबतीमध्ये थोडक्यात माहिती होती. आपण आता दुसऱ्या विषयाकडे वळू. मित्रांनो, दुसरा विषय हा होता की महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाने सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी प्राथमिकना विनंती केलेली आहे, तसं पत्र दिलेलं आहे की एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला की पेसा आणि नॉन पेशातले जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या थकीत मानधनाबाबत कळवायचं आहे. आता यामध्ये खास करून आमची जी संघटना आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, त्यांनी म्हणजे त्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत विजय कोबे सर यांनी या ठिकाणी पाठपुरावा केला. संदर्भाधीन पत्रान्वये आपणास महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांनी पेसा व नॉन पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांचे कुठल्या महिन्याचं पेंडिंग बिल आहे, तर माहे मार्च ते जुलै असे पाच महिन्याचे थकीत वेतन अदा करण्याबाबत विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय शासनपत्रान्वये याबाबतीत पुढील माहिती शासनास सादर करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. पहिला विषय आहे की पेशा क्षेत्रामध्ये सध्या एकूण किती कंत्राटी शिक्षक कार्यरत आहेत. त्यानंतर कंत्राटी शिक्षकांना पुढील एक वर्षामध्ये मानधन देण्याकरता किती रक्कम सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आवश्यक आहे. उपरोक्त तपशिलासहित पेसा व नॉन पेसा क्षेत्रातील शिक्षकांचे थकीत मानधनाबाबत शासनास सादर करायच्या माहितीच्या दृष्टिकोनातून खाली काही तपशील दिलेला आहे, त्यातून माहिती मागवलेली आहे. आता ही माहिती शरद गोस्वाई शरद गोसावी साहेब जे आहेत शिक्षण संचालक प्राथमिकचे महाराष्ट्र राज्य पुणे यांनी ही माहिती मागवलेली आहे. आता ही माहिती प्र प्रपत्र अ कंत्राटी कर्मचाऱ्यांची माहिती आहे. यामध्ये कंत्राटी सेवा म्हणजे वेतन जे लेखा शीर्षकाखाली काढलं जातं, मागं मागे याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत तलाठी आणि वनरक्षकांच्या बाबतीत. यामध्ये जवळजवळ पेशा क्षेत्रातले मिळून आणि इतर सतरा जिल्हे आहेत की ज्यामध्ये पेशा क्षेत्रातील कार्यरत कंत्राटी शिक्षकांची संख्या, पेशा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये किती रक्कम आवश्यक आहे ही एकंदरीत माहिती विचारलेली आहे. आणि ही जी माहिती आहे ती सव्वीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये वितरित तरतूद वजा करून उपरोक्त माहिती सादर करायची आहे, तसं पत्र जिल्हा परिषदांना त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे. आणि यामध्ये हे पेसा क्षेत्रातलं, आता नॉन पेसा क्षेत्रातले पण जवळजवळ चौतीस जे जिल्हे आहेत त्या चौतीस जिल्ह्यांमधून या ठिकाणी काय करायचे आहे, माहिती सादर करायची आहे. किती कंत्राटी शिक्षक काम करतायत आणि पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये किती एकत्रित मानधन लागणार आहे, त्यांची रक्कम या ठिकाणी काय करायची आहे, कळवायची आहे. या ठिकाणी आता टीप दिलेली आहे की सदरची माहिती जी आहे ती सव्वीस आठ दोन हजार पंचवीसच्या संचालनालयाच्या पत्रानुसार तरतूद वजा करून द्यायची आहे. त्यानंतर शालेय शिक्षण विभागाचं टी एन टी वन एक दहा दोन दोन हजार पंचवीसनुसार शासन निर्णय पाच नऊ चोवीस तेवीस नऊ चोवीस या सगळ्यांच्या तरतुदीचा अभ्यास करून कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली होती. त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाळ संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकाची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही असं स्पष्ट नमूद केलं आहे. त्यामुळे फक्त दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार महा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंतचे प्रलंबित असल्यास फक्त दोन हजार एप्रिल पंचवीसपर्यंतचेच मानधन देय राहील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर एकंदरीत मित्रांनो काय आहे की पेसा आणि नॉन पेसा क्षेत्रामध्ये जे शिक्षक कंत्राटी म्हणून काम करत आहेत त्या कंत्राटी शिक्षकांचं थकीत मानधन देण्याबाबत या ठिकाणी आहे. आणि मागे बोललो की तीन कोटी छत्तीस लाख रुपये ऑलरेडी प्राथमिक शिक्षक संचालनालयाने दिलेले आहेत आणि अजूनही पूर्ण वर्षाची एकत्रित रक्कम त्या ठिकाणी त्यांनी मागितलेली आहे. तर एकंदरीत हा जर विषय झाला तर पूर्ण वर्षाचं मानधन रक्कम ही जिल्हा परिषदांना वर्ग होतील आणि त्यानंतर महिना टू महिन्याला पगार होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. तर तिसरा विषय आपण घेऊया. मित्रांनो, त्वरित पाहिजे आदिवासी विकास विभागाच्या नाशिक व ठाणे विभागातील शासकीय आश्रमशाळांसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था लिमिटेड या संस्थेमार्फत बाह्यस्रोताद्वारे कंत्राटी तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण शिक्षक शैक्षणिक अर्हता M A, M S C व बी एड, इंग्रजीचे चार, भौतिकशास्त्राचे सत्तावीस, रसायनशास्त्राचे दोन, जीवशास्त्राचा एक आणि गणित विषयाचे तेहतीस. त्यानंतर माध्यमिक शिक्षक शिक्षक शैक्षणिक अर्हता अशी आहे की बी ए, त्याचं बी एस सी हवं आणि बी एड. गणिताचे चौऱ्याहत्तर भरायचे आहेत आणि इंग्रजीचे आठ. पदवीधर प्राथमिक शिक्षक शैक्षणिक अर्हता आहे T E T two, C T E T two आणि डी एड म्हणजे पदवीधर प्राथमिक. तर सर्व अठ्ठ्याऐंशी जागा भरायच्या आहेत. आणि प्राथमिक शिक्षकांसाठी टी ई टी एक किंवा सी टी टी एक आणि प्लस डी एड पण हवं. इंग्रजी माध्यमाच्या बावन्न जागा आणि प्राथमिक शिक्षकांच्या तीनशे शहाण्णव असे एकूण सहाशे पंच्याण्णव पदं भरायचे आहेत. पदं कमी अधिक होऊ शकतात. ज्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता परिपूर्ण आहे अशा इच्छुक उमेदवारांनी H T T P S म्हणजे ही जी श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था आहे त्यांची ही साईट आहे. या लिंकवर ऑनलाईन अर्ज त्यांनी अपलोड केलेला आहे, तो भरायचा आहे. त्याची शेवटची तारीख आहे अकरा नऊ दोन हजार पंचवीस रात्री बारापर्यंत असेल. पदाच्या शैक्षणिक अर्हतेबाबतची सर्व माहिती या फॉर्ममध्ये दिलेली आहे. तुम्हाला या माहितीशी निगडीत काही प्रश्न असतील तर तुम्हाला संपर्क करण्यासाठी नंबर दिला आहे आणि त्यांचा पत्ता आहे फ्लॅट नंबर चौदा, Vijay Gopal cooperative soc housing society, Tidke colony, Nashik. या ठिकाणी मित्रांनो बघा, ही श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था जी आहे त्या संस्थेचा टीचर ॲप्लिकेशन फॉर्म आहे हा. या संदर्भामध्ये मी मागे व्हिडिओ बनवला होता, त्याची लिंक मी टाकेन. इलिजिबिलिटी आहे, टर्म अँड कंडिशन आहेत, त्यानंतर इम्पॉर्टंट नोट्स आहेत. यामध्ये या ठिकाणी पोस्ट आहे, full name, permanent address, residential address, ही सगळी माहिती ऑलरेडी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही फक्त ही सगळी माहिती भरून पूर्ण ए टी सी निवडून त्या ठिकाणी रिझ्यूम वगैरे टाकून सबमिट ॲप्लिकेशन करा आणि त्या दृष्टिकोनातून एकदा सबमिट ॲप्लिकेशन फॉर्म भरला की त्या ठिकाणी तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे आणि तुम्हाला ईमेलवरती ऑर्डर प्राप्त होऊ शकते आणि तुम्हाला त्या कंपनीकडून फोनसुद्धा येऊ शकतो. तर एकंदरीत मित्रांनो काय, तर शासकीय आश्रमशाळा ज्या आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत येतात त्यामध्ये ठाणा आणि नाशिक मार्फत या ठिकाणी अर्ज मागवलेले आहेत. मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या सर्व जागांच्या संदर्भामध्ये फॉर्म ओपनसुद्धा करून दाखवला. त्या फॉर्ममध्ये कसली माहिती भरायची तेही मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही अर्ज करू शकता. अकरा नऊ दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे बारा वाजेपर्यंत. त्यानंतर पेसा आणि नॉन पेसा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचं एकत्रित मानधन करण्यासाठी, वर्षभराचं मानधन एकत्रित मागवण्यासाठी सर्व जिल्हा परिषदांकडून माहिती मागवलेली आहे, किती कंत्राटी शिक्षक या जिल्हा परिषदांतर्गत काम करतात आणि त्यांचं एकूण वर्षाचं मानधन किती येऊ शकतं ते काही तरतुदींच्या अधीन राहून त्या ठिकाणी मागवायचे आहेत. त्यानंतर चेब्रुल्लू लीला प्रसादराव वर्सेस आंध्र प्रदेश स्टेटला ह्या जजमेंटला तेथील संघटनांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं होतं, ते माननीय सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलं. त्याच्या संदर्भामध्येही आपण माहिती घेतली. या तीनही विषयांची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.
Audio.